rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, rahata. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा.
आज आपल्या shirdi मतदारसंघामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यात कथाकार पंडितजी pradeep mishra मिश्रा महाराज सिहोरवाले यांचा Shiv Puran Katha या कार्यक्रमाची सुरुवात उद्यापासून सुरू होते. ती बारा ते सोळा तारखेपर्यंत चालणारी कथा आहे. उद्या औपचारिक त्याचा शुभारंभ दुपारी एक वाजता होईल आणि रोज दुपारी एक ते चार या ठिकाणी या शिवपुराणाचा कार्यक्रम संपन्न होईल. अतिशय जगभरामध्ये वंदनीय आपले पूज्य पंडित pradeep mishra मिश्रा महाराज यांचा एक नावलौकिक आहे आणि ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या या शिव महापुराण कथा झाल्या तिथे किमान सहा सात लाख लोकांची उपस्थिती राहिली अशी माहिती आपल्या सर्वांनाच आहे. आणि त्यामुळे मला वाटतं उद्याच्या या चार दिवसाच्या सोहळ्यामध्ये लाखो भाविक या ठिकाणी अपेक्षित आहे. आपल्या जनसेवा फाउंडेशन दोन्हीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारण तीन आपण हे मंडप या ठिकाणी उभे केलेले आहे. जो मधला मंडप आपण बसलेला तो पासष्ट हजार लोक उपस्थित बसतील अशी क्षमता आहे आणि दोन्ही बाजूचे जे आणखी जे मांडव बाजूला आहे ते प्रत्येकी पस्तीस हजार भाविक बसतील अशी क्षमता आहे.
यामध्ये साधारण आमची अपेक्षा की पहिल्या दिवशी एक लाख दीड लाख भाविक येतील, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जास्त भाविकांची संख्या अपेक्षित आहे आणि समारोपाला मला वाटतं सहा सात लाख तरी लोक येतील अशी अपेक्षा. राज्याचे आपले सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोळा तारखेच्या समारोप कार्यक्रमाला यायचं मान्य केलेलं आहे. या उत्सवामध्ये आपण शंभर महिला बचत गटाचे स्टॉल दिलेले आहेत आणि मला वाटतं खानपानापासून सगळ्याच व्यवस्था सगळ्याच प्रकारे सगळ्याच व्यवस्था त्या बचत गटाच्या स्टॉलच्या निमित्तानं आपल्याला त्या ठिकाणी भाविकांची सोय होईल. अनेक गृहोपयोगी वस्तू आहेत, बचत गटाने केलेल्या वस्तू आहेत, त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी विक्रीला ठेवू शकतील. पार्किंगची मुबलक सोय आहे, म्हणजे दोन्ही बाजूला साधारण स्वतंत्रपणे पंचवीस पंचवीस एकराचे पार्किंग आहे, पण बाकीच्या अन्य पार्किंग सुद्धा उपलब्ध आहे. तेवढ्या मोठ्या सोहळ्याचा कार्यक्रम करताना स्वाभाविक काही थोड्या उणीवा राहतील. या कार्यक्रमासाठी जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून जी तयारी करण्यात आली, मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक स्वयंसेवक, म्हणजे जवळ वीस हजाराच्या वर स्वयंसेवक या सगळ्या तयारीसाठी या ठिकाणी काम करतायत. आणि एकच भावना आहे की हे महाशिवपुराण कथा आहे ती यशस्वी व्हावी, येणाऱ्या भाविकांची चांगल्या प्रकारची सोय व्हावी, लोकांना कुठे गैरसोय राहू नये. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकांनी इच्छा व्यक्त केली होती, आपण जेवढं साधारण वीस हजाराची मर्यादा आपण ठेवून त्या ठिकाणी मग ते आज ते आज सगळ्या व्यवस्थेला मदत करतायत. म्हणून मला वाटतं की आतापर्यंत सगळ्या त्यांच्या महाशिवपुराण कथामध्ये जे झाल्या संपन्न पडल्या, आपण काही स्पर्धा करत नाही, परंतु मोठ्या प्रमाणात यावर्षी या सगळ्या भाविकांच्या उपस्थितीचा उच्चांक होईल अशी या निमित्तानं आम्हाला आशा आहे. आज महाराजांचं आगमन होईल, त्यांची चार वाजल्यापासून साडेचार पासून शिर्डीपासून मिरवणूक आहे, मग rahata त आगमन होईल आणि मग तसंच बाबलेश्वर मार्गे ते निघून जातील.
आपल्या सगळ्या माध्यमांना आमची विनंती आहे की आपल्या माध्यमातून अधिकाधिक त्या महाशिवपुराण कथाचा कसा प्रसार होईल, प्रचार होईल, अधिकाधिक लोकांना तो लोकांपर्यंत कसा पोहोचेल त्या दृष्टीने आपणही आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्या सगळ्यांना निमित्ताने विनंती करतो.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.